जय हिंद. भारताच्या भूमीपासून अंतराळापर्यंतचा हा प्रवास प्रत्येक भारतीयांच्या स्वप्नांना समर्पित आहे. हा शुभ संदेश ज्यांनी ISSवरती पोहोचल्यानंतर पृथ्वीवरती पाठवला, ते भारताचे पहिले अंतराळवीर जे ISS स्थानकामध्ये पोहोचले, ते शुभांशु शुक्ला. शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर आहेत. गगनयानपूर्वी अंतराळात झेपावणारा भारताचा नवा तारा म्हणून ज्यांना संबोधलं जातं, असे भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांची माहिती आज आपण घेणार आहोत. शुभांशु शुक्ला यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1985 रोजी उत्तर प्रदेशमधील लखनौ या शहरात झाला. आईचं नाव आशा शुक्ला तर वडील शंभू शुक्ला. त्यांच्या पत्नी डॉक्टर कामना ह्या डेंटिस्ट आहेत. शुभांशु शुक्ला यांचं प्राथमिक शिक्षण लखनौ या ठिकाणीच झालं. 2005मध्ये कम्प्युटर सायन्समध्ये त्यांनी BSc complete केली. एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी MTech complete केलं. 2006मध्ये भारतीय वायुदलात, इंडियन एअरफोर्समध्ये ते फायटर पायलट म्हणून रुजू झाले. 2019मध्ये इस्रोनं गगनयान अंतर्गत त्यांच्या नावाचा समावेश केला आणि रशियातील युरी गागरीन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांना बेसिक प्रशिक्षण देण्यात आलं. त्यानंतर 2021मध्ये इस्रोच्या बेंगलुरू ॲस्ट्रॉनॉट ट्रेनिंग फॅसिलिटीमध्येही त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं आणि आज शुभांशु शुक्ला ॲक्सिओम मिशन 4चा एक महत्त्वाचा भाग आहे. यापूर्वी 1984मध्ये भारतीय अंतरिक्ष यात्री राकेश शर्मा, ज्यांनी अंतराळामध्ये जाण्याचा पहिला मान मिळविला, पहिले भारतीय जे अंतराळामध्ये गेले, रशियाच्या सहकार्यानं आयोजित केलेल्या सोयूज T-11 मोहिमेचा भाग म्हणून राकेश शर्मा अंतराळात गेले होते. ते देखील वायुसेनेचे अधिकारी होते. शुभांशु शुक्ला UPSC मार्फत घेण्यात येणारी जी NDA परीक्षा आहे, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनमार्फत जी नॅशनल डिफेन्स अकॅडमी नावाची परीक्षा घेण्यात येते, याचे ते विद्यार्थी आहेत. NDA परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी जे असतात त्यांना भारतीय सैन्यात अधिकारी होण्यासाठी ते पात्र ठरतात. त्यानंतर आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये त्यांना ऑफिसर म्हणून प्रशिक्षण देण्यात येतं.
आज ज्याच्याबद्दल आपल्याला अभिमान वाटतो असे आपले भारतीय अंतरिक्ष यात्री शुभांशु शुक्ला, जे ॲक्सिओम मिशन 4मध्ये ग्रुप कॅप्टन म्हणून भूमिका बजावत आहेत, त्या ॲक्सिओम मिशन 4ची आपण थोडक्यात माहिती घेऊया. ॲक्सिओम मिशन 4 ही 14 दिवसांसाठी कार्यरत आहे की ज्याच्यामध्ये चार देशाचे चार अंतराळवीर ISS स्थानकावरती पोहोचलेले आहेत. ही जी मिशन आहे ॲक्सिओम 4, या मिशन अंतर्गत या सॅटेलाईटचं लॉन्चिंग जे आहे ते 25 जून 2025 रोजी भारतीय प्रमाण वेळ दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी नासाच्या केनेडी स्पेस सेंटर, फ्लोरिडा या ठिकाणी असणाऱ्या केनेडी स्पेस सेंटर मधून झालेलं आहे. आणि हे जे सॅटेलाईट आहे याचं नाव आहे SpaceX Falcon 9 Crew Dragon. यामध्ये स्पेसएक्स ही एलॉन मस्क यांची ही कंपनी आहे. फाल्कन 9 हे रॉकेट असून क्रू ड्रॅगन हे कॅप्सूल आहे, ज्याच्यामध्ये चार अंतराळवीर पांढरा अंतराळ सूट जो असतो तो परिधान करून या ठिकाणी बसलेले आहेत. 28 तासानंतर म्हणजे 26 जून 2025ला ISSच्या हार्मनी मॉड्यूलशी याचं डॉकिंग होऊन, सक्सेसफुल डॉकिंग होऊन हे चार अंतरिक्ष यात्री ISS स्थानकामध्ये प्रवेश करतील. याच्यामध्ये ज्या चार देशांचा समावेश आहे या मोहिमेमध्ये, त्यातील एक आपला भारत, दुसरा अमेरिका, तिसरा पोलंड आणि चौथा हंगेरी. पैकी भारताचे शुभांशु शुक्ला पायलट ग्रुप कॅप्टन म्हणून भूमिका बजावत आहेत, अमेरिकेचे पैगी व्हिटसन कमांडर म्हणून भूमिका बजावत आहेत, तर पोलंड आणि हंगेरीचे स्लावोस उन्झान्स्की आणि टिबोर कापू हे मिशन स्पेशालिस्ट म्हणून काम करतायत. या ठिकाणी आपल्याला तीन संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. एक म्हणजे डॉकिंग, दुसरी अनडॉकिंग आणि तिसरं मॉड्यूल. पहिली मॉड्यूल जी संकल्पना आहे याच्यामध्ये बघा, ISS space station जे आहे ते जवळपास फुटबॉलच्या मैदाना इतकं प्रचंड भव्यदिव्य आहे आणि याची अंतराळामध्ये उभारणी करत असताना एकाच वेळेला आपल्याला हे सगळं साहित्य वरती आपण नेऊ शकत नाही. त्यामुळं वेगवेगळे देश जे या ISS उभारणीमध्ये, इन्स्टॉलेशनमध्ये समाविष्ट होते, त्यांनी आपापली साधनं रॉकेटच्या साह्यानं अंतराळामध्ये नेली व ती एकमेकांना जोडली. म्हणजे हे जे काही इन्स्ट्रुमेंट आहेत, वेगवेगळी साधनं आहेत, ती एकमेकांना जोडण्याची प्रक्रिया जी आहे त्याला डॉकिंग असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ सायकल हे साधन जे आपण वापरतो याचे वेगवेगळे पार्ट्स असतात.
चाक असेल, ब्रेक असतील किंवा पॅडल असतील, हे सगळे पार्ट एकमेकांना जोडण्याची जी प्रक्रिया आहे त्याला डॉकिंग असं म्हटलं जातं. आणि हे जे वेगळे वेगळे पार्ट्स आहेत त्या वेगळ्या वेगळ्या पार्ट्सना मॉड्यूल असं म्हटलं जातं. ज्या पद्धतीनं पृथ्वीवरून सॅटेलाईट ISSपर्यंत पोहोचतं, तिथल्या कुठल्या ISSच्या कोणत्या तरी पार्टशी म्हणजेच मॉड्यूलशी ते जोडलं जातं, कनेक्ट केलं जातं, त्याला डॉकिंग असं म्हटलं जातं. आणि या प्रक्रियेमध्ये ॲस्ट्रॉनॉट जे असतात ते त्या कॅप्सूलमधून ISSमध्ये प्रवेश करतात आणि ज्या वेळेला त्यांची मोहीम त्या ठिकाणी पूर्ण होते, त्यावेळेला ते जेव्हा पृथ्वीवरती परतीचा त्यांचा प्रवास सुरू होतो तेव्हा ते ISSमधून कॅप्सूलमध्ये प्रवेश करून अनडॉकिंग म्हणजे तिथून परत येण्याची, निसटण्याची जी प्रक्रिया आहे त्याला अनडॉकिंग असं म्हटलं जातं. ही जी ॲक्सिओम मिशन 4 आहे याच्या अंतर्गत शास्त्रज्ञ ISSवरती वेगवेगळे शास्त्रीय संशोधन करणार आहेत. त्याच्यामध्ये AIची वेगवेगळी साधनं, त्यांचा वापर कसा करता येईल, कृषी क्षेत्रासाठी वेगवेगळी संशोधनं, सूक्ष्मजीवांचा वेगवेगळा अभ्यास, अशा वेगवेगळ्या गोष्टींचा वेगवेगळ्या विषयांवरती हे शास्त्रज्ञ त्या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग करणार आहेत. शुभांशु शुक्ला अवकाशामध्ये गेल्यानंतर, ISSवरती पोहोचल्यानंतर आपल्या सर्व भारतीयांना प्रेरणा देतात. शुक्ला काय म्हणतात? Shukla is set to inspire a new generation of Indians to dream beyond the boundaries of earth, to dream beyond the boundaries of earth and aim for the stars. Shukla भारताच्या उगवत्या पिढीला पृथ्वीच्या पलीकडच्या सीमा ओलांडण्याची व ताऱ्यांना गवसणी घालण्याचे स्वप्न पाहण्याची प्रेरणा देतात. शुक्ला त्या ठिकाणी सांगतात, "I wear the tricolour on my shoulder with pride." अतिशय अभिमानास्पद कामगिरी शुक्लांनी केलेली आहे, ज्यामुळं प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानानं भरून येतो. जगाच्या नकाशावरती भारताचं नाव कोरणारे हे शुभांशु शुक्ला म्हणतात, माझ्या खांद्यावरील तिरंगा मला सदैव आठवण करून देतो की या प्रवासात माझा देश माझ्यासोबत आहे. It's indescribable collective achievement. हा प्रसंग अविस्मरणीय तर आहेच, परंतु हे जे यश आहे ते सामूहिक आहे, असे आपल्या भारताचे शुभांशु शुक्ला इस्रोनं जी काही गगनयान मोहीम आयोजित केलेली आहे त्याचा एक महत्त्वपूर्ण भाग की जी गगनयान मोहीम मानवयुक्त असणार आहे, स्वावलंबी असणार आहे. इस्रोमार्फत मानवयुक्त मोहीम, पहिली मानवयुक्त मोहीम जी आहे त्याचं नाव आहे गगनयान. आणि याचा देखील शुभांशु शुक्ला ही महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये देखील ते निभावणार आहेत की जी गगनयान मोहीम 2027मध्ये नियोजित आहे. या मोहिमेमध्ये अजून शुभांशु शुक्लांबरोबरच 3 भारतीय पायलट असणार आहेत. आपल्या भारतीयांची मान उंचावणारे आपले शुभांशु शुक्ला तिथंपर्यंत पोहोचले. त्यांच्या टीमसाठी, त्यांच्या मोहिमेसाठी आपण सर्वजण शुभेच्छा देऊयात. त्याचबरोबर त्यांचा परतीचा प्रवास देखील अतिशय सुखरूप व्हावा ही शुभेच्छा आपण त्यांना देऊयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.